मराठीमध्ये उपोषणाला बसलेल्या आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची त्यांची मागणी आहे.
आता ही धस वर्सेस जरांगे पाटील असं धरायचं की काय म्हणायचं? जरांगे पाटील जसा शेतकरी दोषी आहे तसं तुम्हीसुद्धा दोषी आहात हे लक्षात घ्या. जे तुम्हाला मान्य करायला नव्हते त्यांनाच तुम्ही असताना सत्तेवरती बसवलेलं आहे. देवेंद्र फडणवीसला तुम्ही टार्गेट केलं पण बी जे पीला टार्गेट केलेलं नाही आणि बी जे पीलाच तुम्ही सत्तेवरती बसवलेलं आहे की जे बी जे पी तुम्हाला असताना सर्टिफिकेट द्यायला तयार नव्हतं. बाबासाहेब एक फार चांगलं वाक्य म्हणाले होते, या देशामध्ये लोक इंटेलिजंट आहेत का? ते म्हटले प्रचंड इंटेलिजंट आहे. मग तिथल्याच पत्रकारांनी विचारलं, मग आपण मागे का? तर त्याला त्यांनी असं उत्तर दिलं की या देशामध्ये इंटेलेक्च्युअल लोक आहेत हे बरोबर आहे, पण इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
मराठीमध्ये उपोषणाला बसलेल्या आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची त्यांची मागणी आहे.
आता ही धस वर्सेस जरांगे पाटील असं धरायचं की काय म्हणायचं? जरांगे पाटील जसा शेतकरी दोषी आहे तसं तुम्हीसुद्धा दोषी आहात हे लक्षात घ्या. जे तुम्हाला मान्य करायला नव्हते त्यांनाच तुम्ही असताना सत्तेवरती बसवलेलं आहे. देवेंद्र फडणवीसला तुम्ही टार्गेट केलं पण बी जे पीला टार्गेट केलेलं नाही आणि बी जे पीलाच तुम्ही सत्तेवरती बसवलेलं आहे की जे बी जे पी तुम्हाला असताना सर्टिफिकेट द्यायला तयार नव्हतं. बाबासाहेब एक फार चांगलं वाक्य म्हणाले होते, या देशामध्ये लोक इंटेलिजंट आहेत का? ते म्हटले प्रचंड इंटेलिजंट आहे. मग तिथल्याच पत्रकारांनी विचारलं, मग आपण मागे का? तर त्याला त्यांनी असं उत्तर दिलं की या देशामध्ये इंटेलेक्च्युअल लोक आहेत हे बरोबर आहे, पण इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.